आमच्या म्हशीचा फोटो काढून.
अं, तिडके साहेब का?
हा, दुसरे ते तुमच्या संगती ते.
ते रुई धारूरचे इथं.
हो हो मला माहिती ना. हा, नका डायरेक्टर आहे का? हा, हे तर हावरगावचा त्याच संगत असते ती.
हावरगावचे ते. हां. हो हो हो.
आमच्या बाई हुशार होतं जरा हुशार.
हां, ते कृष्णा ते इंजिनियर आहेत ते.
आम्ही अडाणी इंजिनियर आहे.
हां, मोठा इंजिनियर आहे ते.
कुठं आहे ते?
ते आता तिकडं ह्याला अं, पुण्याला.
पुण्याला.
जनावर सतीत नाही तो का?
हा, सतीत नाही.
बरी तुझी माया करायला ते.
जनावर सतीत नाही. सकाळ सकाळी उन्हात सती तिथं.
किती दूध चालू या?
दूध हाय सात आठ लिटर.
सात आठ लिटर.
हा, दूध देतं दो एक दोन आणि दोन पार्ट्या आहेत.
किती देतात दूध? हां हां हां. दोन पार्ट येतात.
हा,
भारी काम आहे.
नसल्या परीस आपलं तेवढंच.
नाही नाही, लय भारी आहे.
हो,
आठ लिटर दूध म्हणलं तरी पन्नास रुपयांनी जात असेल ना?
पन्नास साठ रुपयानं
हा, मग काय बघायचं काम आहे.
ते डेअरीला.
डेअरीला पन्नास साठ रुपयानं परवडतंय मग आपल्याला.
हा, कधी चाळीस म्हणजे भाव लागणे वाजते ती.
हो ना हो ना. ताजं दूध म्हणजे नवीन नवीन असेल तर कमी भाव लागतं या.
हा हा, कमी जास्त भाव. चला मग,
हो.
झाला आमचा टाईम.
मोबाईल घेतल्यावर कळेल ना.
पण पण हाताळलेलाच नाही मोबाईल कवा.
हां, त्याच्यामुळंच.
हा, त्याचे समजत नाही मला जास्त.
मोबाईलवर पैसे असतात माहिती का नाही?
पैसे असतात ना.
असे व्हिडिओ काढतात का आपण, त्याचे पैसे भेटतात आपल्याला पुढे चालून.
हो हो, म्हणजे अकाउंटला घेत पैसे
हां, दोन तीन वर्षाला.
आले
तू लय लवकर व्हायरल होशील.
मोबाईलवर.
हम्म.
पण पण माझ्या डोसक्यात बसत नाही आता.
काय नाही, नुसतं व्हिडिओ काढायचा आणि टाकायचं.
पण पण डोसक्यात बसलं पाहिजे ना. आले आता माझ्या डोसक्यात बसलं, येऊन जाऊ म्हशीचं. <laughs> बाकी काय काम नाही. अगं
व्हिडिओ टाकला जमतंय का
कुठं जमताय की?
युट्यूबला?
अरे अरे.
काढला व्हिडिओ पण टाकू का नको म्हणायलो, टाक म्हणायला. असे गावाकडले सीन टाकतात आपण युट्यूबला.
हा हा
हा, काय नाही उगाच सहज साधं. पुढे चला पुढे चला, तुमचा चेहरा नाही दाखवायचा.
नाही त्यांना दाखवायचा.
हा, कलांगाय लागलात
काटाला काटा मोडलाय व.
वापस नका न बघू, तुमचा चेहरा नव्हता दाखवायचा.